उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाला झिडकारत त्यांच्या पक्षातील अनेक जण एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करत आहेत. सत्तावीस जानेवारी रोजी अशाच एका पक्षप्रवेशाने उबाठा गटाला मोठं भगदाड पडलं. मुंबई महापालिकेतील उबाठा गटाच्या माजी नगरसेविका राजुल पटेल यांच्यासह मुंबई, नाशिक, कोल्हापूर, सांगली आणि जळगाव जिल्ह्यातील उबाठा गटाच्या असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. या पक्षप्रवेशाची चर्चा तर झालीच, मात्र त्यानंतर एका नवीनच वादाला तोंड फुटलं. हा वाद होता शिवसेनेच्या शाखेचा. उबाठा गटाच्या ज्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत प्रवेश केला त्यांच्याकडून त्या त्या विभागातील शिवसेनेच्या शाखेवरही दावा करण्यात आला. तर दुसरीकडे उबाठा गटाने आम्ही आमची शाखा देणार नाही अशी भूमिका घेतली. हा वाद इतका चिघळला की शेवटी पोलिसांनी मध्यस्थी करत शाखेला दोन्ही गटांचे टाळे लावले. तर शिवसेनेच्या शाखेचा हा वाद नेमका काय आहे याबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. धर्मवीर आनंद दिघे यांच्या जयंती दिनाचे औचित्य साधून उद्धव ठाकरेंच्या निष्ठावंत असलेल्या राजुल पटेल यांच्यासह मुंबईच्या विविध भागातील पदाधिकारी, नगरसेवक आणि कार्यकर्त्यांनी त्यांना सोडचिठ्ठी दिली आणि एकनाथ शिंदेचं नेतृत्व स्वीकारलं. मात्र यानंतर शिवसेनेच्या शाखेवरून वाद उफाळला. मीरा रोड येथील पूनम गार्डन येथे शिवसेनेची शाखा आहे. ही शाखा उबाठा गटाच्या ताब्यात होती. मात्र तिथले पदाधिकारी शिवशंकर तिवारी यांनी शिवसेनेत प्रवेश केला. शिवाय त्यांनी या शाखेवर दावा करत ती ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला, परंतु उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांनी धाव घेत याला विरोध करण्यास सुरुवात केली. यावेळी दोन्ही बाजूंचे महिला, पुरुष पदाधिकारी, शिवसैनिक आमने सामने आले. दोन्ही बाजूंच्या लोकांकडून एकमेकांना कडक विरोध करण्यात आला. हा वाद इतका चिघळला की शेवटी पोलिसांनी यात मध्यस्थी केली. दोन्ही बाजूंचे शिवसैनिक ऐकायला तयार नसल्यानं पोलिसांनी शाखेला दोन्ही गटांचे टाळे ठोकले. त्यामुळे एकाच शाखेला दोन वेगवेगळे टाळे अशी काहीशी परिस्थिती निर्माण झाली. दुसरीकडे राजुल पटेल यांच्या पक्षप्रवेशानंतर वर्सोव्यातील शाखेवरूनही वाद निर्माण झाला. या वादात तर थेट उबाठा गटाचे नेते अनिल परब यांनी चुडी घेतली. राजुल पटेल यांनी शिवसेनेत प्रवेश करण्याआधी शाखेला टाळे लावत त्या शाखेची चावी स्वतःकडे ठेवली. त्यामुळे शाखेची चावी आणून द्या, अन्यथा टाळं तोडून ताबा घेऊ असा इशारा उबाठा गटाचे नेते अनिल परब यांनी दिला. शिवाय आपण मार खाऊन शाखा बांधली आणि वाचवली हे सांगायला ते विसरले नाही. मात्र राजुल पटेल यांनी यावर त्यांना जाब विचारला. एकोणीसशे सत्त्याण्णव साली मी पहिल्यांदा नगरसेविका झाली तेव्हा स्वतः चार लाख रुपये देऊन जमीन खरेदी केली. एकोणीसशे नव्याण्णव पासून स्वतः या शाखेत मी काम करत आहे. मी लोकांसारखी कार्यालये बनवत नाही तर शाखा बनवली. मी ज्या पक्षात गेली तिथेच मी या शाखेचा वापर करणार आहे. या शाखेवर माझी मालकी आहे. दोन हजार मध्ये शाखेवर कारवाई झाली तेव्हा ही शाखा बांधावी असं या नेत्यांना वाटलं नाही. तेव्हा आमदार असूनही अनिल परब तिथे आले नाही. दोन हजार दोन नंतर परत निवडून आल्यानंतर मी पुन्हा ती शाखा बांधून घेतली. या शाखेसाठी अनिल परब यांनी काही केले असल्यास त्यांनी पुरावे आणून द्यावे असं आव्हानही त्यांनी दिलं.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि आता शाखा कुणाची हा वाद उफाळून येण्याची शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं, जर Shivsena शिंदेंची असेल तर शाखाही शिंदेंच्याच नसाव्या का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.